पिंपळखुटे गावातील पंचबंगला मशिदीच्या बांधकामावर वाद, मशीद कमिटीची प्रशासनाकडे मदतीची मागणी. अकोला जिल्ह्यातील पातूर तालुक्यातील पिंपळखुटे गावात पंचबंगला मशीद जामा मशीदच्या पुनर्बांधणीवर वाद निर्माण झाला आहे. मशीद कमिटीच्या मते ही मशीद 1984 पासून अस्तित्वात आहे आणि वक्फ बोर्डमध्ये नोंदणीकृत आहे. ग्रामपंचायतीकडून अधिकृत परवानगी मिळूनही जी 19 सप्टेंबर 2025 पर्यंत अवैध आहे. काही असामाजिक घटकांनी हे बांधकाम रोखण्याचा प्रयत्न केला आहे. मशीद कमिटीचा आरोप आहे की दबाव टाकून जबरदस्ती नोटरी करून घेतली गेली आणि बांधकाम थांबवण्यात आले. या प्रकरणी अकोला जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षकांकडे लेखी तक्रार देण्यात आली असून न्याय आणि सुरक्षा देण्याची मागणी करण्यात आली आहे. यावेळी अफजल खान, साबीर खान, हबीब खान, हाफिज अफरोज, आरिफ खान, रज्जाक खान, शेख सईद, अकबर खान, शेख सुलतान, फिरोज खान, आशिफ अहमद खान, शेख फिरोज आणि अनेक मान्यवर उपस्थित होते. प्रशासनाकडे प्रकरणाची चौकशी करून अत्यावश्यक कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे.
रोल.
पिपलखुटा, तालुका पातूर की पंच बंगला मस्जिद, जामा मस्जिद, ये वक्फ बोर्ड के अंदर रजिस्टर भी है और बांधकाम विभाग से इसकी परमिशन भी है, लेकिन गांव के कुछ अतत्व समाज के लोगों ने इस मस्जिद के निर्माण कार्य के अंदर बाधा डालने का काम किया है, जिसमें हिंदू मुस्लिम दंगा होने की पूरी पूरी साजिशें ये लोग कर रहे हैं. इसलिए हमने कलेक्टर साहब से एक निवेदन देकर मांग की है कि पंच बंगला मस्जिद जो है वहाँ की वो निर्माण कार्य के अंदर कोई दिक्कत ना आए, ये अतत्व समाज के जो लोग हैं वहाँ पर कोई भी तनाव निर्माण ना करे, गांव के अंदर शांति बनी रहे, इसलिए हमको वहाँ सहायता दी, इसलिए हम गाँववासी वहाँ पर आए हैं और कलेक्टर साहब से मांग की है कि हमको किसी भी किस्म की कोई तकलीफ ना जाए.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.